माय, आपला काना देशनी पोरगी राष्ट्रपती हुई गई, तरी डोकावरना पदर पडू दिना नाही. अन मन बहीण, बचत गटनी मीटिंगले जास नी पलो तिरपा खोसी लेस, ओ बहीण. तू बचत गटनी मीटिंगले जास ओ काकू, तू खिचडी वाटस ओ बहीण. <laughs> हा? आटे राष्ट्रपती पदर लेस. आपला संस्कार आहे त्या, बरोबर आहे का नाही? लेवायला पाहिजे ना पदर. पदर कितला महत्वना आहे ऐका. जर जिजाऊ मासाहेब पदर पडू देत नव्हत्या, राजे छत्रपती शिवरायांचे आईसाहेब पदर पडू देत नाही. पदराची काय किंमत आहे? तुम्ही घरात नेसतात की साडी किती झाली माया हो? 200, 400, 500, 600 रुपयाची साडी तुमची घरात नेसायची साडी ताई, 600 रुपयाची साडी, बरोबर आहे ना? 600 रुपयाची साडी आहे तुमची साडी, सहावार साडी 600 रुपयाची, सहावार साडी 600 रुपयानी, सहावार साडी कितला मीटरनी? 6 मीटरनी, बरोबर आहे ना? मग मीटर कितलाला पडणं ते? 100 रुपयाले, बरोबर आहे ना? पदर कितला मीटरना रास? 1 मीटरना. कितलाला पडना तो? 100 रुपयाना. 100च रुपयाना पदर जर डोकावर राहिला ना, असा टोपीवाला बाबा बसेलेत ना, 100च रुपयाना पदर आहे डोकावर जर दखा ना, या बाबा आहे ना, तुमना बापनी करोड रुपयानी इज्जत वाढाय टाकतो. कुठे न माहेरे राई पोरना. काय संस्कार होतीन भाऊ माई बापना, बरोबर आहे ना? 100च रुपयाचा पदर आहे, पण आपल्या बापाची करोड रुपयाची इज्जत वाढवतो. तो पदर टाकायला काय लाज ठेवायची? आको बाकीने बहिणी सांगतं, महाराज, पहिल्या बाया अशिक्षित होत्यात, म्हणीशीन त्या इथल्या नेम आहेत, आम्ही शिकेल सवरेल शेतीस. असं का? म्हणजे शिकेस नाही काय बिगर पदरनं फिरू? हा? म्हणतं बहीण, बिगर पदरनं फिरणं याला जर सुशिक्षित म्हणस होय ना, तू अजून पुरी नाही शिकेले म्हणे. मग महाराज म्हणतं, तू जो पायमा घाला ना बुटसमा वरण लीन पिशी तर होय म्हणसू मन बहीण पुरी शिकी गई भो. डोक्यावर पदर आहे, आपली आबरू वाढवते, मायबापांची इज्जत वाढवते, आणि काय फरक पडतो? बरोबर आहे ना? डोक्यावर पदर घ्यायचं माय हो, बाकीना बाया हो. अजून खेडागावमा नाही घुसेले ते. मुद्दाम सासराने सुनबाईने जर काही थोडीफार कुरुबुरु व्हायला राहिली ना, मुद्दाम अशी पलो खोशील, हा, लेत नाही मी त्यासला दकीन पदर. ओ बापरे, मग तू का झेंडा लाय दिना का बाई? हा, तू सासराला दकीन पदर लेत नाही, मग तू झेंडा लाय दिना का? सासऱ्याची काही जात नाही बाई, तुझ्या बापाची आबरू जाते. विठ्ठल, विठ्ठल.
विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल.
साकडं घातलं देवीला. अगं ए आई, अगं ए जगदंबे, एकच पुत्र दे जो हिंदवी स्वराज्याची संस्थापना करेल. आणि आई भवानीनं हाक ऐकली, आई भवानीनं हाक ऐकली. जिजाऊ मासाहेबांना दिवस गेले, दिवस गेल्याच्या नंतर डोहाडे लागतात, डोहाडे लागतात. महिला मातांना चांगलं कळतं. बाईला दिवस गेल्याच्या नंतर डोहाडे लागतात आणि डोहाडे लागल्याच्या नंतर बाईला विचारलं जातं, बाई, ए दीदी, तुला काही खावंसं वाटतं, काय प्यावंसं वाटतं का ग बाई? विचारतात ना दिवस गेल्याच्या नंतर. तसं जिजाऊ मासाहेबांना डोहाडे लागले. हो, बरोबर आहे, अनुभव आहेत ना मायना.
अनुभव बोलतस माणूस ना, नाही बरोबर आहे ना? अनुभव असल्यावर बोलतच माणूस, बरोबर आहे. आईनं बरोबर सांगितलं, डोहाडे लागतात. दिवस गेल्यानंतर डोहाडे लागतात. जिजाऊ मासाहेबांना एका दासीने विचारलं, मासाहेब तुम्हाला काही खावासं वाटतं, काही प्यावंसं वाटतं का? तुमची काय इच्छा होते का काही खायचं काही प्यायची? जिजाऊ मासाहेबांनी सांगावं, बाई मला खावंसं वाटत नाही, मला प्यावंसं वाटत नाही, मला खावंसं वाटत नाही, प्यावंसं वाटत नाही, मला एकच वाटतं, एकच वाटतं, हातात दुधारी तलवार घ्यावी, घोड्यावर टाच टाकावी, शत्रूचा नाश करावा, एवढंच मला वाटतंय. काय डोहाडे लागले हो जिजाऊ साहेबांना, काय डोहाडे लागले. बाई मला खावंसं वाटत नाही, मला प्यावंसं वाटत नाही, मला एकच वाटतं, हातात दुधारी तलवार घ्यावी, घोड्यावर टाच टाकावी, शत्रूचा नाश करावा, एवढंच मला वाटतंय. डोहाडे असे आहेत तर मग पोटात कोण असन? हा, डोहाडे असे लागतात मायला. आताच्या मायला दिवस गेले आणि एखाद्या गल्ली आलीतल्या काकून विचारलं, का हो बहीण तू ना काय काव काव जीव करा ना का? आत्यानी बहीण एकच सांगत, म्हणा कानी पिवे पाणी पिऊ पिऊ जीव कर, शिलगावतून दर्शन काल राजा जन्माली. हा, एखादी माय दिवस जावानंतर 3-3 4-4 किलो मुलतानी माटी खाय जा. बहीण तू मुलतान काशी तून पोटे सुलतानजी राजा का झाली? हा, अरे खूप पवित्र असावी लागते. हा, डोहाडे सुद्धा असे लागले, बाई मला खावंसं वाटत नाही, प्यावंसं वाटत नाही, मला एकच वाटतं, हातात दुधारी तलवार घ्यावी, घोड्यावर टच टाकावी, शत्रूचा नाश करावा, एवढंच मला वाटतं. 19 फेब्रुवारीचा दिवस हा, 19 फेब्रुवारीचा दिवस आहे. माझा राजा छत्रपती शिवराय शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊ साहेबांच्या पोटी देवांचेही देव, जे मंदिरातले देव आज मंदिरात बसलेत, ते बसवणाऱ्या आणि त्या देवाचं रक्षण करणारा महादेव म्हणजे माझे राजे छत्रपती शिवराय जन्माला आले. जसं की एकच राजा, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर,
माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर,
माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय
किल्ल्याच्या दगडावर.
19 फेब्रुवारीला माझ्या राजे छत्रपती शिवरायांचा जन्म झाला आणि माझ्या हिंदू धर्माचा कोणीतरी वाली भेटला. नाहीतर जर का राजे छत्रपती शिवराय जन्माला आले नसते, राजे छत्रपती शिवराय जन्माला आले नसते तर कदाचित रविकिरणनं इथं कीर्तन केलं नसतं आणि इथं टोप्या घालून तुम्ही कीर्तनाला बसले नसते. इथं नऊवार आणि सहावार साडीमध्ये माझी माय आणि माझी बहीण कीर्तनाला बसली नसते. राजे छत्रपती शिवरायांचे उपकार की तुम्ही हे टोप्या घालून बसलेत ना, या टोप्यांचा आकार बदलला असता जर का राजे छत्रपती शिवराय जन्माला आले नसते तर. या तुमने अशा टोप्या आहेत ना, या टोपीचा आकार बदली जायला राहता. हा, गोल टोप्या राहत्यात. आणि आता तुम्ही तात्या, जिबो, अण्णा, बापूजी असं नाही राहत. शब्बीर दादा, अल्ताफ काका, सुलतान भाई आणि तुम्ही बी मीराबाई, सकुबाई, सलोचना ताई असं नाही राहत. सकीना भाभी. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
राजे छत्रपती शिवराय जन्माला आले आणि माझ्या हिंदू धर्माचा कोणीतरी कैवारी भेटला, कुणीतरी धर्माचा रक्षक भेटला, कुणीतरी माझा खरा भगवंत जन्माला आला. म्हणून तर स्वामी स्तुती करत असताना राजे छत्रपती शिवरायांची नाही तर जन्माला घालणाऱ्या जिजाऊ साहेबांची स्तुती करतात अभंगाच्या प्रथम.
धन्य जिजाऊच्या कुशी, धन्य जिजाऊच्या कुशी,
धन्य जिजाऊच्या कुशी, धन्य जिजाऊच्या कुशी,
धन्य जिजाऊच्या कुशी, धन्य जिजाऊच्या कुशी,
धन्य जिजाऊच्या कुशी, धन्य जिजाऊच्या कुशी.
वीर जन्मले छत्रपती, वीर जन्मले छत्रपती, धर्माचे रक्षण केले, धर्माचे रक्षण.
वीर जन्मले छत्रपती, वीर जन्मले छत्रपती, जिजाऊच्या कुशी,
धर्माचे रक्षण.
वा, धन्य जिजाऊच्या कुशी वीर जन्मले छत्रपती. जन्माला आल्याच्या नंतर कार्य केलं, केले धर्माचे रक्षण. कदाचित धर्माचं रक्षण आपण आपल्या घराचं करू शकत नाही, पूर्ण धर्माचं ना पूर्ण महाराष्ट्राचं रक्षण करणारा राजे छत्रपती शिवराय जन्माला आले. याच्या अगोदर जिजाऊ साहेबांना आमचे संत धन्यता देतात. आणि ऐका ना, हे हो धन्य धन्य तोर आई शिवरायांची जिजाई, धन्य धन्य तोर आई शिवरायांची जिजाई, त्यांना पूजितो या महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला. हो हो धन्य धन्य तोर आई शिवरायांची जिजाई, तिला पूजितो या महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला. जर जिजाऊ मासाहेब जन्माला आले नसते तर आज आई आपला हिंदू धर्म बुडाला असता. हो, हिंदू धर्माचे रक्षक जन्माला घालणारे जिजाऊ मासाहेबांना धन्यता देतात माझे संत. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
पुढे जाऊन आमचे स्वामी सांगतात, केले धर्माचे रक्षण नित्य संतांचे पूजन. हो, धर्माचं रक्षण काय असतं? कसं आहे ना, 2 तासामध्ये आपण सगळं काय नाही मांडू शकत, पण मी नुसतं शॉर्टकट तुम्हाला सांगतोय, शॉर्टकट सांगतोय बरं. हो, धर्माचं रक्षण करणं काय एका शब्दात सांगेल. धर्माचं रक्षण करणं म्हणजे तुम्ही आपण कीर्तनात बसलो ही मोठी कृपा आहे. हां, सुरुवातीला सांगितलं, जर राजे छत्रपती शिवराय जन्माला आले नसते तर तुम्ही आपण इथं कीर्तनाला बसलो नसतो, मी कीर्तन केलं नसतं. हो, अजून सांगू का, मोठ्यातली मोठी कृपा काय झाली? हे देशासाठी परवा न केली तनाची, हो देशासाठी परवा न केली तनाची, अन आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. देशासाठी परवा न केली तनाची, आठवण राहू द्या शिवरायांच्या गुणाची.
आठवण राहू द्या शिवरायांच्या गुणाची, आठवण राहू द्या शिवरायांच्या गुणाची.
ओ शिवबा जर का जन्माला नसता हा हिंदू धर्म बुडाला असता.
शिवदा जर का जन्माला नसता हिंदू धर्म बुडाला असता.
ओ शिवबा जर का जन्माला नसता हा हिंदू धर्म बुडाला असता.
शिवबा जर का जन्माला नसता हिंदू धर्म बुडाला असता.
सुनता झाली असती साऱ्या जनाची, सुनता झाली असती साऱ्या जनाची, आठवण राहू द्या शिवरायांच्या गुणाची. देशासाठी परवा न केली तनाची, आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची.
देशासाठी परवान केली तनाची, आठवण राहू द्या गुणाची.
शिवरायाच्या
देशासाठी परवान केली तनाची,
आठवण राहू द्या शिवरायाच्या
गुणाची.
खरं तर कीर्तनाचा टाइम होता आपला 6 ते 8. मी 15 मिनिटं लेट झालोय, मलाही मान्य आहे. ए बारका, बोलू नको ना बेटा, बोलू नको भाऊ, थोडं राहणार राहते म्हणा बी वगैरे फक्त आडमुल्लान टाकान राहिले तर थोडा माल आहे तेवढा खपाडले होते, मी बी निघा मागेशी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
खरं तर ही 8 दिवस अशी धावपळ धावपळ असते, इथून कीर्तन करा तिथं जा, तिथून करा तिथं जा, असं चालतं. 2-2 3-3 कीर्तन असतात. म्हणून काही आता थोडं नियमाचं पालन करावं लागेल आणि वेळेचं भान ठेवावं लागेल. काळजी करू नका, तुमचे माझ्याकडे 15 मिनटं घेणे आहेत. मी 15 मिनटं अजिबात तुमचं फुकटाचं घेणार नाही. हां, 15 मिनटं कसं आहे ना, पुन्हा पादऱ्या बोलू नको. त्यात ना आता ही जाते ना मला कोकाट्यामध्ये आले तुमनं गण खरं आहे दखूत नाको नंतर सौडमा हाय राहील कसं रास ना, उदळ जर लिहिलं राही ना कापटा कुपटा नंतर तुम्हाला इच्छा मला पण नाही भरपूर सांगायची, पण कसं असतं आता आजचा दिवस तुम्ही मला समजून घ्या. म्हणजे दुसरी तर उन्हा प्रसंग आजूबाजू माता एका सरकारी जा सुभा, असं टेन्शन घेऊ नका. तुमचा वेळ संपूर्ण भरूनच काढणार आहे मी. मला अजिबात कोणा टाईम चोराचोरी करायला आवडत नाही. हां, कसं आहे ना, <clears throat> आपलं सांगायला बी आहे गे राहत नाही, खावायला बी आहे गे राहत नाही, म्हणून तुमचं अजिबात चोराचोरी करणार नाही. धर्माचं पालन केलं माझ्या राजे छत्रपती शिवरायांनी. मी सुरुवातीला बोलून गेलो, काही काही तरुण आहे ना राजे छत्रपती शिवरायांच्या जयंतीमध्ये DJ लावतात आणि अश्लील गाण्यांवर नाचतात. काही काही माझे तरुण भाऊ तर दारू पिऊन नाचतात. माफी मागून बोलेल तरुण भावांनो, जर राजे छत्रपती शिवरायांच्या जयंतीमध्ये तुम्ही दारू पिऊन नाचत असाल, माझा एवढा अधिकार नाही, पण मी तुमचा धर्माचा आहे, लहान किंवा मोठा भाऊ समजून बोलेल हक्काने. जर एखादा तरुण राजे छत्रपती शिवरायांच्या जयंतीमध्ये DJ लावून नाचत असेल आणि ते पण अश्लील गाण्यांवर नाचत असेल आणि त्यातल्या त्यात जर का मदिरापान म्हणजे दारू पिऊन नाचत असेल, अरे ज्या राजे छत्रपती शिवरायांना सोपारीचं खाण चालत नव्हतं त्यांच्या जयंतीमध्ये जर तू दारू पिऊन नाचशील राजा, किडे पडून मरशील. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला
विठ्ठल विठ्ठल
विठाला विठाला विठाला.
विठ्ठल.
राजे छत्रपती शिवरायांचे एक गुण जरी अंगीकारला तरी सुद्धा हिंदू धर्माचा तरुण जागा झाला समजेल. आजच्या कीर्तनातून मला सांगायचा हिंदू धर्माचे काय नियम होते आणि काय माझ्या राजे छत्रपती शिवरायांचे विचार होते, लक्षपूर्वक ऐका. जर परक्याची स्त्री जर का ताब्यात आली तरी सुद्धा आपली माय आपली बहीण समजून माघारी पाठवायची ही विचार राजे छत्रपती शिवरायांचे होते. आणि नुसते राजे छत्रपती शिवरायांचे नाही, आमच्या संतांची शिकवण सुद्धा तीच आहे. जाई व तू माते न करी साया सामी विष्णुदास. हा, खऱ्या वैष्णवाला परस्त्री माय बहिणा. माझे राजे छत्रपती शिवराय सुद्धा परस्त्रीला आपली माय आपली बहीण या नजरेनं बघत होते. ही आपल्या हिंदू धर्माची संस्कृती आहे. विठ्ठल
विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल.
अंतिम शेवटचा विषय सांगतो, लक्षपूर्वक ऐका. राजे छत्रपती शिवरायांच्या जीवनामध्ये अशा काही काही गोष्टी घडल्या. कल्याणच्या सुभेदाराची सून, तुम्हाला इतिहास माहिती आहे. कल्याणच्या सुभेदाराची सून हो आपल्या मावळ्यांनी आणली, शिपायांनी आणली धरून. माझ्या राजे छत्रपती शिवरायांनी तिला साडी चोळीचा आहेर केला. बेटा, तू तुझ्या माहेरी आली आणि तुझ्या भावाकडे आली, हा तुला आहेर आहे आमचा, आहेर देऊन पाठवली. ही आपल्या हिंदू धर्माची संस्कृती आहे. अरे ज्या धर्मामध्ये परस्त्रीला आपली माय आपली बहीण मानली जाते, त्याच धर्मामध्ये आणि त्याच भारत देशामध्ये जर का 4-4 5-5 वर्षाच्या पोरींवर, 10-10 12-12 वर्षांच्या पोरींवर बलात्कार होत असेल, याच्यापेक्षा मोठी शोकांतिका कोणती आहे? जर हे माझ्या राजांच्या राज्यात घडलं असतं तर त्या ठिकाणी त्याच ठिकाणी हात कलम केले जात होते. आणि आता बलात्कार करणारा एकदम आरामात तिथं कोर्टामध्ये केस खेळतोय, मतलब तारखेंवर जातोय, त्याचं काही होत नाहीये. कुठंतरी माझ्या राजे छत्रपती शिवरायांचा जो कायदा होता तो एकदम रास्त होता आणि तेव्हा अशी कामं होत नव्हती. आता प्रत्येक चोराला मार्ग सापडतोय म्हणून चोरी वाढली आहे. नाहीतर परस्त्री म्हणजे आपली माय आपली बहीणच असते, ही आपल्या राजांची संस्कृती आपल्या येत असेल तर धन्य माता पिता तयाची या, बरोबर आहे ना? आपुली हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाची या, कुडी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा, नाही का? मुलगा जर कर्तबदार जन्माला येत असेल तर त्याच्या मायबापाला धन्यता, पण धन्यता देण्याजोगा मुलगा जन्माला येणं गरजेचं आहे. धन्यता देण्याजोगा मुलगा जन्माला येणं गरजेचं आहे. नाहीतर आता सध्या असं चाललंय, महाराज आता पोरगा काय आमना आत्मा का आपल्या हातातच आहे. कारण मायबापांची कूक जर पवित्र असेल तर मुलं चांगली जन्माला येतात. आज याच्यामध्ये अजिबात तीळ मात्र शंका ठेवायची नाही. मायबापांची कूक पवित्र असेल तर पोरं चांगले जन्माला येतात. तुम्ही म्हणसाल महाराज असं कसं? हो, जर दिवस गेल्याच्या नंतर आपल्या अंगी संस्कार चांगले असतील, आपण ग्रंथ वाचले, आपण जर का चांगले सिरियला भगवंताच्या संतांचं चरित्र वाचलं, टीव्ही बघू नका असं म्हणणार नाही, आस्था चॅनल आहे, संस्कार चॅनल आहे, त्याच्यावर कथा चालतात ते बघायचं ना. हो, तुम्ही जर का दिवस गेल्यावर जर का भगवंताच्या कथा ऐकत असाल, कथा वाचत असाल, ग्रंथ वाचत असाल तर नक्कीच आपल्या पोटी येणारा चांगला मुलगा जन्माला येईल. बरोबर आहे की नाही? हो, थोडं वाईट वाटेल माझ्या माया माऊलींना थोडंफार, बाकी नाही बहिणीसले पटी जाईल नाही माय, खरं सांगत तो कितला का नीचोय ना, आपण खरं सांगत.
आपले संस्कार लेकरांमध्ये उतरतात नाही का, म्हणून आपण आपली खूप पवित्र ठेवायची. तुम्ही म्हणसाल महाराज हे कसं शक्य आहे? मायबापांचे संस्कार लेकरांमध्ये उतरतात. त्याच्यासाठी मला एक विनोदात सांगायचं आवडतं. माझं कीर्तनातून मी विनोदाची झालर लावूनच पटवण्याचा प्रयत्न करतो. खरं म्हणजे कीर्तन म्हणजे टाइमपासचं साधन नाही आहे, कीर्तन म्हणजे विनोदाचं साधन नाही आहे, पण विनोदाचा सहारा घेऊन मी तुम्हाला पटवण्याचा प्रयत्न करतो. लक्षपूर्वक ऐका, संस्कार कसे असतात. एक पोरगा आहे छोट्या मोठ्या चोऱ्या करत होता. लक्षपूर्वक ऐका, एक पोरगा छोट्या मोठ्या चोऱ्या करत होता. चोऱ्या करायची सवय लग्न करण्याच्या वयात आला. लग्न करण्याच्या वयात आला, लग्न झालं. लग्न झाल्याच्या नंतर त्याला बायको भेटली, ती पण जरा चोरटीच भेटली. हां, तो भाऊ चोर होता, त्याला बायको बी चोरटी भेटली. मग ती काय करे, चालता चालता कोणा गलीमाने ताटल्या उपाट दे, कोणा वाट्या उपाट दे, कोणा डबा उपाट दे. आता दोघं चोरटे आहेत, मग यांच्या पोटी संत जन्माला येईल का? यांच्या पोटी संत जन्माला येईल का? आता पोरीला दिवस गेले, दिवस गेल्याच्या नंतर आता डिलिव्हरीची वेळ जवळ आहे, बाळंतपणाची वेळ जवळ आहे. पोरीला दवाखान्यात नेलं, डॉक्टर साहेबांनी चेक केलं, म्हणले पोरीचा शिजर करावं लागेल. आता टेबलावर लेटावलं, शिजर झालं. शिजर झाल्याच्या नंतर बाळ हातात दिलं पोरगं. बऱ्याच दिवसाच्या नंतर लक्षात आलं पोरगाची मुठच काही सुटत नव्हती, पोरगानं मूठ धरून ठेवलेली. बऱ्याच डॉक्टरांना दाखवलं, वैद्यांना दाखवलं, पोरगं मुठच काही सोडना. वैद्यांना दाखवलं, भगत लोकांना दाखवलं, तरी पोरगं काही मूठ सोडना. एक सुज्ञ बाबा आले, अरे म्हणली एवढे डॉक्टर केले, एवढे वैद्य केले, एवढे भगत लोकांना दाखवलं, तरी पोरगं मूठ सोडत नाही. एक काम करा ना, एखाद्या मानसरोग तज्ञाकडे न्या ना म्हणे पोराला. मानसरोग तज्ञ डॉक्टरांकडे नेलं. डॉक्टर हुशार होता. डॉक्टर साहेबांच्या गळ्यात 2 तोड्याची सोन्याची चेन होती. डॉक्टर साहेबांनी चेन काढली आणि पोराच्या समोरून अशी फिरवली. 2 तोड्या सोन्याची चेन पोराच्या समोरून अशी फिरवली. जशी चैन दकी ना पोरगानी सोनानी चेन, पटकनी हात सोडा आणि पटकन चेन धरी. पण जवळ हात मोक्या करा ना तो त्यान 5 ग्रामने अंगठी हात माही पडणे. तपास करा त्या असं माहीत पडणं. शिजर करता करता नर्सना हात माही उपाटी येल होती. कशाचा परिणाम आहे? कशाचा परिणाम आहे यो? मायबापांचे संस्कार जसे तसे लेकरं घडतात, बरोबर आहे ना? मग आता ऐका, जिजाऊ साहेबांच्या पोटी हिरा जन्माला आला राजा छत्रपती शिवराय. अरे नुसतंच राजा नाही तर माझ्या हिंदू धर्माचा देवांचाही देव जन्माला आलाय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
कोणी यवनानं गाय कापली, कोणी यवनानं गाय कापली, रक्ताच्या थारोड्यात दुश्मन नाचलेला. मंदिरात गाय कापली, रक्ताच्या थारोड्यात दुश्मन नाचतोय. आई भवानीच्या मंदिरात गाय कापली, रक्ताच्या थारोड्यात दुश्मन नाचत होता. आई भवानीच्या मूर्तीचे हातही तोडले, पायही तोडले. इथं आई भवानीला सांगत होता, अगय जगदंबे, अगय भवानी, कुणी असेल तुझ्या धर्माचा रक्षक वाचव म्हणले स्वतीला. गाय कापली या आई भवानीच्या मंदिरात गाय कापली, रक्ताच्या थारोड्यात दुश्मन नाचतोय. आई भवानीची मूर्तीचे हातही तोडले, पायही तोडले. आई भवानीला सांगत होता, गये जगदंबे, अगं ये भवानी, कुणी असेल तुझ्या धर्माचा रक्षक वाचव म्हणले स्वतीला.
कोण्या दासीनं बघावं, कोण्या दासीनं बघावं, जिजाऊ मासाहेबांकडे जावं, जिजाऊ मासाहेबांना सांगावं, मासाहेब, कोणी यवनानं गाय कापली, आई भवानीच्या मंदिरात गाय कापली, रक्ताच्या थारोड्यात दुश्मन नाचत होता आणि आई भवानीच्या मूर्तीचे हातही तोडले, पायही तोडले आणि आई भवानीला सांगत होता, अगं ए जगदंबे, अगं ए भवानी, कुणी असेल तुझ्या धर्माचा रक्षक वाचव म्हणले स्वतीला. म्हणजे जिजाऊ मासाहेबांनी घरातून काढता पाय घ्यावा, मंदिरात जावं, परिस्थिती बघितली, गाय कापलेली मंदिरामध्ये, मंदिरात गाय कापलेली. हे पोरी, हे बहीण, ओ अक्का, बस खाली, खालबट. कीर्तन मग मतदान मागत फिराय नाही तू. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
जिजाऊ मासाहेबांनी घरातून काढता पाय घ्यावा, मंदिरात जावं, बघितली परिस्थिती, कोणी यवनानं गाय कापलेली, रक्ताच्या थारोळ्यात दुश्मन नाचलेला, आई भवानीच्या मूर्तीचे हातही तोडले, पायही तोडले. परिस्थिती बघितली जिजाऊ मासाहेबानं. परिस्थिती बघितल्याच्या नंतर अंगावर क्षार आले. भवानी आईकडे बघितलं, क्रोध भरे नजरेनं बघितलं नाही, भवानीला सांगितलं, अगं ए जगदंबे, अगं भवानी, अगं आई ऐक ना, अगं दार उघड बया, दार उघड आई, दार उघड बया, दार.
ए दार उघड बया, दार उघड, दार उघड बया दार.
अगं दार उघड बया, दार उघड आई, दार उघड बया दार.
दार उघड बया, दार उघड, दार उघड बया दार.
अगं दार उघड बया, दार उघड, अगं दार उघड बया दार.
दार उघड बया, दार उघड, दार उघड बया दार.
होय, दार उघड बया, दार उघड आई, दार उघड बया दार.
ए दार उघड, दार उघड, दार उघड बया दार.
अगं अगं दार उघड बया, दार उघड आई, दार उघड बया दार.
ए दार उघड बया, दार उघड, दार उघड बया दार.
आई भवानीनं आई भवानीला हक्क मारली, अगं ए जगदंबे, अगं ए भवानी, अगं ऐक ना, अगं माझ्या म्हातारपणाची काठी नको मला, कुलवंशज नको, एकच पुत्र देव, हिंदवी स्वराज्याची संस्थापना करेल असा एकच पुत्र दे. माझ्या म्हातारपणाची काठी नको, मला कुलवंशज नको, मला एकच पुत्र दे जो हिंदवी स्वराज्याची संस्थापना करेल असा एकच पुत्र दे. ऐका ना माय हो, जिजाऊ मासाहेबांनी आईकडे मागणी मागितली, एकच पुत्र दे, पण जो हिंदवी स्वराज्याची संस्थापना करेल असा एकच पुत्र दे. काय मागणी मागितली. आताची माय मागणी मागते, तुम्ही जर मंदिर माग्यात बहिणीसो देव पाहिन तुम्ही बी मागतेस. तुम्ही पोरणा लगीनले जर वर्ष 2 वर्ष वय घ्यात ना, ते देवीले नाही ते देवले सांगते, देवबा मनसून बायले किंवा मन आंडेरले काहीतरी कुत्रं मांजरं होऊ दे रे बा.
तुम्ही कुत्र मांजर देव पाहिन मागतीस, मग देव बा कुत्रच दी दे. बट गाव झोपस नाही पिन अख्खी रात बुकत फिरत. तुम्हीच कुत्र मागेले, देव काय करीन तटे? बरोबर आहे की नाही? हो, अजिबात स्वार्थ नाही मागणं. देवा एकच पुत्र दे, पण हिंदवी स्वराज्याची संस्थापना करेल असा दे. आणि आजचा तरुण पण गाडीवर लिहितो, राजे राजे पुन्हा जन्माला या. आजचा तरुण लिहितो गाडीवर, राजे तुमची धर्माला गरज आ. राजे पुन्हा जन्माला या म्हणतात दादा, राजे जन्माला येतीलही, पण राजांना बोलवण्याच्या अगोदर गरज आहे ती जिजाऊ मासाहेबांची. राजे, राजे जेव्हा तुम्ही जन्माला आलात ना, राजे जेव्हा तुम्ही जन्माला आलात तेव्हा एक जिजाऊ मासाहेब होती जी तुम्हाला पदर आड घालून दूध पाजत होती. राजे, राजे जेव्हा तुम्ही जन्माला आलात ना तेव्हा एक जिजाऊ मासाहेब होती जी तुम्हाला पदर आड घालून दूध पाजत होती. आता सध्याच्या जिजाऊंकडे पदरच शिल्लक नाही, राजे जन्मालाच येऊ नका. थोडं काही काही बायांना वाईट वाटेल, काही काही बहिणींना वाईट वाटेल, पर ताई राग आला तर येऊ दे, कारण आमच्या संतांची शिकवण आहे, बुडत हे जन न देखवे डोळा, येतो कडवडा म्हणून या. तुम्हाला बोलून तुमचा अपमान करण्यासाठी रविकिरण आलेला नाहीये, पण माझ्या धर्माचे नियम सांगायला अजिबात हायगई करत नाही. कोणाला राग आला तर तुम्ही माझं काय करून घेणार आहे? तुमले राग उन्हाचे तुम्ही म्हणा काय करलीशात, पुढली तारीख देवात नाही, यांवर काय करशात तुम्ही म्हणा. आणि पुढली तारीखनी पट्ट्याला गरजच नाही, कारण आपली दुकानच हायवेवर आहे, गिराईकसनी कमीच नाही. मनीषीन आपण तोलतोलनं जीवन जगतत नाही. सत्यता मांडायची, राग आला तरी येऊ दे, पण राग ज्या ताईला येत असेल त्या ताईने एकांतमध्ये बसायचा आणि स्वतःला प्रश्न करायचा, रविकिरण माझा भाऊ आहे आणि जर का मोठा भाऊ काहीतरी शिकवतोय तर माझ्या ताईने चूक सुधारायला पाहिजे माल दोष देण्यापेक्षा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
राजे, राजे जेव्हा तुम्ही जन्माला आला तेव्हा एक जिजाऊ मासाहेब होती जी तुम्हाला पदराला घालून दूध पाजत होती. सध्याच्या जिजाऊंकडे पदर शिल्लक नाही, राजे जन्माला येऊ नका. तुम्हाला सांगतो माया हो, डोक्यावरचा पदर आपला संस्कार शिकवतो, डोक्यावरचा पदर आपली राज लाज राखतो, आपली इज्जत वाढवतो. म्हणून प्रत्येक माझ्या बहिणीला या गरीब भिकारी भावाची मागणी असेल की लग्न झालेल्या स्त्रीनं कमीत कमी सासरमध्ये डोक्यावर पदर ठेवला पाहिजे. ही आपली संस्कृती आहे, आपली संस्कृती आहे. डोक्यावर पदर, डोक्यावर पदर आलेल्या अतिथीचा आदर, सासू सासऱ्यांची कदर आणि पतीच्या सेवेला हजर, तिलाच म्हणावं इंडियन मदर.
बोलणं समजी राहणार ना? आटे जवळजवळ बठ्यात म्हणे माया बहिणीसना डोकावर पदर आहे बुवा. मस्त वाट राहणं माले, मन चीत बी लाग आडे. लिहिले हो बहिणीसून, डोकान पदर लिहा मग काय नुकसान आहे का? जर आपला राजासनी माय बिगर पदर नी राहे नी, जिजाऊ मासाहेब पदर लियेत, मग आपण कोण शेतस, बरोबर आहे का नाही? आखो बरं, राजे छत्रपती शिवरायांच्या आईला तुम्ही बघितलं नसेल, आपल्या जगाच्या माय म्हणल्या तरी वावगं ठरणार नाही. हो, आपल्या खास करून महाराष्ट्राच्या, हो, माय म्हणायला अजिबात वावगं ठरणार नाही. त्या मायनं डोक्यावर पदर घेतला. कदाचित काही लोकांना असं वाटत असेल, ते आम्ही बघितलं नाही. मग तुमच्या डोळ्यादेखतचं उदाहरण सांगतो. राष्ट्रपती झाल्या माय, आपल्या काना देशाची मुलगी आहे ना, काना देशाची सून आहे. त्या मायनं डोक्यावरचा पदर पडू दिला नाही. त्या मायचं नाव काय? राष्ट्रपती झाली माय, पण डोक्यावरचा पदर पडू दिला नाही माय. हो, राग नाही राहणार तुमले मना बोलेल ना? खरंच ना बहिणीसोन? मायच्यान राग धरजात बी नका हो बहिणीसोन. दखा तुमले राग कसन वायवर. <clears throat> मन खरं बोलान सवय शे, बिनकामना राग अजिबात राहणार नाही. कसं रास ना, काही काही लोकसले ना स्वतःनी नजर, स्वतः डोयामा जायला घाण स्वतःला दिखत नाही. कोणीतरी देखाडस तर वय समजस मन डोयामा घाण जायला असं. बरोबर आहे ना? स्वतःच्या डोळ्यातली घाण स्वतःला दिसत नाही. मग आता मी घाण दाखवायला आलोय.